मॉर्निंग मित्रांनो, मी चालले आहे वर्कआउटला. आले आहे वर्कआउटच्या हॉलवर. आलो घरी वर्कआउट करून. कुकर ठेवले, आता खिचडी करणार आहे. तांदूळ घेतले, लसूण घेतले, खिचडी करणार आहे. आता तेल टाकून घेते. तेल टाकते ह्याच्यामध्ये, दोन पळ्या तेल टाकणार. तेल गरम झाले, आता लसूण टाकून घेते. लसूण लाल झाला, पाणी टाकून घेते. आता मीठ टाकून घेते. तांदूळ धुवून घेतले, आदान आले आता इथं. आता तांदूळ टाकते. तांदूळ टाकले, आता कुकरचं ढक्कन लावले, आता याला शिट्ट्या होऊ देते. एवढे कपडे पडलेत, आता धुवून घेते कपडे. ना आता चालले वेदिका शाळेला. काय झाले फुलं? जास्वंदीचं झाड फुटलंय, आता खूप कळ्या लागल्या त्याला. चालेल, बाय बाय बाय. मुलीला डब मुलीला डब्बा दिली आता. आता मुलगी गेली शाळेला. आता इकडे कपडे भिजू घातले, आता हे काम करून घेते पटकन. पाणी टाकून घेते पूर्ण झाडावाला. गुलाबाचे झाड आहेत, इकडं जांबाचं झाड आहे, इकडं जास्वंत आहे, इकडं आंबा आंब्याचं आहे, इकडं बारीक मोगरा, तुळस, नारळाचं झाड, हे काही शोचं आहे छोटंसं. पाणी टाकून घेते पूर्ण इथं अंगणामध्ये. छोटे छोटे झाड आहेत, आता मोठे व्हायला लय दिवस लागतात आता याला. इकडं पण आहे शोचे झाड, मँगोचं आहे, शोचं आहे, इकडं नारळाचं आहे, इकडं तुळस आहे. सकाळी सकाळी ही कामं केल्याशिवाय सकाळच होत नाही. दिवसाची सुरुवात झाडू मारणे, सडा मारणे, पूर्ण स्वच्छता करून घ्यावं लागतं सकाळी सकाळची. काय एवढं मोठं आहे झाडायचं पुसायचं.
आमचा छोटासा बगीचा बगीचा छान आहे का? इकडं ब्रह्मकमळ पण आले, मनी प्लांट नाही, चक्कूचं झाड आहे. हे बघा चक्कू लागला ह्याला. हा पूर्ण झाडून पुसून झालेलं आहे आता. कपडे झालेले आहेत. वाळले बोंबील आहेत, भाजून घेतले आणि ह्याची मुंडी काढली. हे बघा असं मुंडी काढून हे खराब आहे आता, हे फेकून द्यायचं. आता ह्याचं लागणारं साहित्य टमाटर, कांदा, हळद, मीठ, लाल मिरचू, धनिया पावडर, गरम मसाला, अद्रक कोथिंबीरची पेस्ट, कोथिंबीर, एवढं साहित्य लागते. चला आता आपण करू. आता तेल टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये मी एक बटाटा टाकणार आहे. बटाटा पण टाकू शकता ह्याच्यामध्ये, का वांग पण टाकू शकता, खूप छान लागतं. मी बटाटा टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता कापले, तेल गरम झाले, आता कांदा टाकते. आता पूर्ण लाल होऊ देते कांदा. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकते. कांदा लाल झालाय, पूर्ण लाल होऊ देत ना, भाजून घ्यायचं याला. आता टमाटर टाकून घेते. लाल झाले अद्रक लसूणची पेस्ट, टमाटर लाल झाले. आता हे पूर्ण मसाले टाकते. आता आता मसाले टाकले ह्याच्यामध्ये, आता फ्राय करून घ्यायचे. आता हे मसाले फ्राय झाले, आता बटाटे टाकून घेते ह्याच्यात. तर बटाटे फ्राय होऊ देते, थोडं तेलात भाजू देते. आता हे टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. बटाटे फ्राय झाले, चला आता ह्याच्यात टाकून घेते.
गो.
आता ह्याला धुवून घेतले, आता धुवून घेऊन ह्याच्यात टाकते. आता हे हलवून घेते. कोथिंबीर ह्याच्यात टाकते. आता थोडंसं पाणी घालून शिजवले होते. झाली शिजली भाजी, एकदम तयार टेस्टी. बनवून खावा घरी, छान लागते. बघा तयार झाली भाजी, कशी वाटते? छान वाटते ना? आता जेवायला घेतलोय आम्ही, मी मुलगा जेवता. मासे आणलेत आता हे मी. आता मी आमच्या घरापाशी कुत्रा आहे, पळत आलं तर म्हणून देऊ लागले मासा खायला त्याला. हो का, हो का,
खायला गेलं बघ त्यांना. खायला गेलं कुठं?
हो का, हो का, इकडे आता तुम्ही.
हाय हाय.
हो का, हो का, हो का.
टाक खाली, टाक जा.
या, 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 या. वेदांत कर व्हिडिओ.
चालू आहे.
टाक ना हात हात ये.
खात नाही येत ना मासा, खात नाही.
खाते खाते.
चाटला येतं ना फक्त उगं.
ह्याला कापून टाकायचं काम होतं.
कामाला आली चावी माझी.
आता वर्कआउट होऊन आली, आता स्वयंपाकाला लागणार आहे.
खाते त्यानं. तू बघ नाही खाते.
आता मासे आणले त्यांनी, आता हे मासे फ्राय करणार आहे.
त्याच्याच नादाला लागले, त्यानं घंटा झाला तू टाकल्यापासून.
तुम्हाला दाखवते फ्राय करताना कसं करतात फ्राय. बांगड्या माशाची भाजी करायची आहे. आता साहित्य सांगते.
टोमॅटो.
ह्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि खोबरं टाकले. आता हे पूर्ण वाटून घेते मिक्सरमध्ये. वाटून घेऊन आले आता पेस्ट झाली याची. आता मासे कट करून देऊन घेतले. इथं तेल गरम करायला ठेवले पातेल्यामध्ये. आता फोडणी टाकणार आहोत. आता ह्याचा मसाला लाल मिरचू, काळं मिरचू, गरम मसाला, धनिया पावडर आणि पेस्ट केलेला. आता हे पेस्ट केलेलं ह्याच्यात टाकून घेवलेले तेलात. आता ही पेस्ट टाकली, आता ही लाल हो, हो, होऊ देते आणि मग मसाला टाकते. आता हे पेस्ट पूर्ण लाल झाले.
कुकर कमी करू हे.
आता हे मसाले टाकून घेते याच्यामध्ये. मसाला पूर्ण फ्राय झालाय. आता ह्याच्यामध्ये मासे सोडते.
माशी सोडते, माशी फ्राय करते. काय पण बोलते.
व्हिडिओ चालू आहे.
शिजलं ना बाबा, शॅम्पू वापर करून शिजते तिथे जागा आहे.
आता हे थोडंसं असं फ्राय करते, थोडं हलवून घेते. पूर्ण फ्राय झालाय. ह्याच्यामध्ये लिंबू टाकून घ्यायचं थोडंसं, आंबट छान लागते भाजी. आता कोथिंबीर टाकली वरून, चवीनुसार मीठ.
भाजी तयार झाली. आता आम्ही सगळेजण जेवण करून घेऊ लागला. अगं मुलगी, सगळं जेवण. व्हिडिओ कसा वाटला लाईक्स, कमेंट्स, सबस्क्रायबर करा. Bye, good night.